कल्याण कोळसेवाडी पोलिसांची कारवाई, सात लाखांचा गुटखा जप्त. कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी विठ्ठलवाडी परिसरातील मंजुनाथ बारच्या मागील बाजूस असलेल्या गायकवाड चाळीत छापा टाकून तब्बल सात लाखांचा गुटखा जप्त केला आहे. या गुटख्याचा साठा गायकवाड चाळीमधील एका खोलीत साठवून ठेवण्यात आला होता. त्याची विक्री करण्यात येणार होती, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी छापा टाकत हा गुटखा जप्त केला. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार मनीष यादव याच्यासह इसरार अहमद, विनोद गंगवानीसह त्याचे दोन साथीदार पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
मान्य डी सी पी सरांकडनं इन्फॉर्मेशन आली की सरांना गुप्त बातमीदाराने माहिती दिली डी सी पी सरांना की कोळशेवाडी पोलीस हद्दीमध्ये विठ्ठलवाडी मंजुनाथ बिअर बारच्या मागे या ठिकाणी गायकवाड चाळीमध्ये अवैध घाट गुटखा साठवणूक करून ठेवली व त्याची विक्री करतायत अशी बातमी सरांना मिळाली. सरांनी ती आम्हाला आदेश केला की तुम्ही जाऊन तात्काळ कारवाई करा. त्या अनुषंगाने A P I Pagare, P S I Chaure तसेच पी एस आय जाधव व यांच्यासह टीम यांनी जाऊन तिथे धाड टाकली रात्रीच आणि त्या ठिकाणी एकूण सात लाख सहा हजार रुपयाचा गुटखा, विमल गुटखा आणि तंबाखू असं साहित्य मिळून आलेलं आहे. तो गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. त्या दरम्यान जेव्हा रेड केली त्यावेळेस आरोपी तिथून फरार झालेला आहे. त्याच्यामागे दोन पथक आम्ही पाठवलेले आहेत. सायंकाळपर्यंत त्याला अटक करू आम्ही. तो जो मेन मालक आरोपी आहे मनीष, त्याच्यासोबत अजून त्याचे चार साथीदार, मनीष कुमार श्यामकरण यादव याचा तो माल आहे, परंतु त्याला त्याचे चार साथीदार आहेत. त्याच्यामध्ये इसरार आहे अहमद, विनोद गंगवानी, मुकेश आणि शिवम मदेशिया असे चौघ त्याचे साथीदार आहेत, जे चौघ मिळून हा व्यवसाय करतात आणि कोळशेवाडी आणि कल्याण पूर्व पश्चिममध्ये त्याचे पानटपऱ्यांवर जाऊन विक्री करतात. तरी त्यांना रात्री आमच्या अंमलदारांनी बातमीच्या आधारे व माननीय डी सी पी सरांच्या मार्गदर्शनान्वये रेड केलेली असून मुद्देमाल जप्त करण्यात आला, गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.